Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित व्हिडिओ तर बनवतच आहोत, परंतु त्याचबरोबर आपण अंगणवाडी ताई किंवा अंगणवाडी सेविका किंवा एकात्मिक बाल विकास सेवा योजना याबद्दलचे देखील व्हिडिओ आता बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर एक अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस वगैरे किंवा अंगणवाडीशी संबंधित एकात्मिक बाल विकास सेवा योजना याच्याशी संबंधित कुठलीही व्यक्ती असाल तर आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला उपयुक्त पडणारे प्रत्येक व्हिडिओ व अंगणवाडीशी संबंधित प्रत्येक अपडेट आता या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलवरती अपलोड होणार आहे. त्यामुळे आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधून स्किप करू नका, कारण तुम्हाला जे काही ऑफलाईन रजिस्टर वगैरे लिहावी लागतात किंवा कुठल्या कुठल्या नोंदी ठेवाव्या लागतात, याचबरोबर अंगणवाडी ताईंना जी काही ऑनलाईन कामे करावी लागतात त्या प्रत्येक प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ आता या चॅनलवरती प्रसारित होणार आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर हे पंजी एक रजिस्टर आहे व इथं तुम्ही बघू शकता, इथं एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा लोगो याच्यावरती आहे. त्यानंतर हे कुटुंबाच्या माहितीचं हे रजिस्टर आहे. तर हे रजिस्टर कसं आहे व यात कुठली कुठली माहिती भरायची याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व अंगणवाडी ताईंसाठी आता हे नवीन वर्ष लागलेलं आहे, त्यामुळे एप्रिल महिन्यापासून त्यांना प्रत्येक रजिस्टर अपडेट ठेवावं लागतं व नवीन प्रकारे त्यांना हे सर्व रजिस्टर अपडेट करावं लागतं. त्यामुळे चला आपण बघूया की हे रजिस्टर नेमकं आहे तरी काय. तर हे पंजी एक रजिस्टर आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना. यामध्ये आपल्याला भरायची आहे कुटुंबाची माहिती. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, जो काही आपला जिल्हा असेल तो, आणि सांकेतिक क्रमांक इथं प्रत्येकाचा सांकेतिक क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर इथं सुरुवातीला बघा ए बावी से यो प्रकल्प म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, तर त्याचं देखील इथं नाव टाकायचं आहे व त्याचा सांकेतांक आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर इथं जे काही ती अंगणवाडी कुठल्या बीट अंतर्गत येत असेल तर त्या बीटचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर गाव वार्डाचं नाव या ठिकाणी व अंगणवाडी केंद्र जे काही असेल त्याचं नाव देखील आपल्याला इथं टाकायचं आहे व अंगणवाडीची जी काही सेविका असेल त्यांचं नाव या ठिकाणी भरायचं आहे आणि अंगणवाडीच्या मदतनीस ज्या असतील त्या ताईंचं नाव आपण या ठिकाणी भरणार आहोत. तर पुढे जाऊन तुम्ही बघू शकता की डायरेक्ट आता हे नेमकं रजिस्टर आहे काय किंवा या रजिस्टरामध्ये जे काही कुटुंबाच्या माहितीचं जे काही सर्वेक्षणाचं किंवा कुटुंबाच्या माहितीचं जे काही पंजी एकचं हे रजिस्टर आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचं, तर त्यामध्ये कुठले कुठले हेड असतात व कुठल्या कुठल्या हेडची माहिती आपल्याला मिळून यामध्ये व्यवस्थित कशी भरायची ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सुरुवातीला इथं दिलेलं आहे कुटुंबाची माहिती, म्हणजे एका पेजवरती फक्त आपल्याला एकाच कुटुंबाची माहिती या ठिकाणी लिहायची आहे. प्रत्येक कुटुंबासाठी इथं सेपरेट सेपरेट एक एक पेज दिलेलं आहे व या या रजिस्टराची रचना अतिशय व्यवस्थित आहे व याचे हेड जर तुम्ही व्यवस्थित भरले तर तुम्हाला कुटुंबाच्या माहितीचं हे रजिस्टर अतिशय उपयुक्त ठरणार आहे व तुम्ही हे अपडेट करून ठेवलं तर तुम्हाला तुमच्या कामात कुठलीच अडचण येणार नाही. तर बघा या ठिकाणी दिला आहे कुटुंब क्रमांक, म्हणजे जो काही त्या कुटुंबाचा क्रमांक असेल 1 2 3 4 काय असेल तुमचा 100 काय 150, तो कुटुंब क्रमांक तुम्ही या ठिकाणी टाकणार आहात. त्यानंतर ते जे कुटुंब आहे ते कुठल्या रस्त्यावर, गल्लीवर, टोलात किंवा वार्डात राहतं ते तुम्ही या ठिकाणी भरणार आहे. ते अनुसूचित जाती जमाती किंवा इतरमध्ये येतं का ते इथं भरणार आहात. तर त्या कुटुंबाचा धर्म कुठला आहे तो या ठिकाणी तुम्ही भरणार आहात. त्यानंतर बघू शकता राज्यातील अल्पसंख्याक आहे की काय, तर या ठिकाणी होय किंवा असल्यास होयला टिक करायची, नसल्यास नाही असं नाहीला या ठिकाणी तुम्ही टिक करणार आहात. त्यानंतर प्रथम सर्वेक्षण दिनांक म्हणजे आता एप्रिल महिन्यापासून तुम्हाला हा सर्वेक्षण परत एकदा करावे लागत आहे. त्यानंतर इथं प्रथम सर्वेक्षण दिनांक आपल्याला इथं टाकायचा आहे. सुधारित दिनांक या ठिकाणी दिलेले आहेत. प्रथम दिनांक देऊन हे सुधारित दिनांक जो असेल तो आपण त्या ठिकाणी भरणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की तुम्ही जर एक नवीन अंगणवाडी सेविका असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर बघा इथं 1 नंबरचा कॉलम आहे कुटुंबातील अनुक्रमांक, म्हणजे कुटुंबातील जी काही व्यक्ती असेल त्यांचा 1 2 3 4 असे किती 10 असतील, 8 असतील, 6 असतील, 5 असतील, अशा व्यक्तींचा आपण या ठिकाणी त्यांचा क्रमांक लिहिणार आहोत. त्यानंतर कुटुंबात UID किंवा आधार क्रमांक, तर या ठिकाणी त्या कुटुंबातील सदस्याचं जे काही आपण इथं नाव लिहिणार आहोत त्या सदस्याचा इथं आधार नंबर आपण लिहायचा आहे. व ही माहिती हे सर्वेक्षण व्यवस्थित जर करून ठेवलं तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा इथं कुटुंबातील सदस्याचं नाव, यात कुटुंब प्रमुखाचं पहिलं नाव लिहायचं आहे. म्हणजे जो काही कुटुंब प्रमुख असेल, समजा एखादी म्हातारी वगैरे व्यक्ती असेल तर तिचं नाव सुरुवातीला न लिहिता त्या कुटुंबातील जो कर्ता पुरुष असेल त्याचा आपण कुटुंब प्रमुख म्हणून हे पहिलं नाव या ठिकाणी लिहायचं आहे व कुटुंब प्रमुखाशी नाते. त्यानंतर इथं जे काही खाली नावं येणार आहेत त्या कुटुंबातील सदस्यांची, त्याचं या कुटुंब प्रमुखाशी कुठलं नातं आहे. समजा इथं जर कुटुंब प्रमुख असेल व त्याच्या इथं जर त्याच्या पत्नीचं नाव लिहिलं तर आपण या ठिकाणी कुटुंब प्रमुखाशी नाते पत्नी लिहिणार आहोत. वडिलांचं लिहिलं तर वडील, आई किंवा मुलांचं लिहिलं तर मुलगा, मुलगी, अशा प्रकारे तुम्ही कुटुंब प्रमुखाशी नाते त्यांचं लिहायचं आहे. त्यानंतर बघा लिंग स्त्री किंवा पुरुष, म्हणजे या ठिकाणी ज्या व्यक्तीचं नाव आपण त्या कुटुंबातील सदस्याचं किंवा कुटुंब प्रमुखाचं टाकलं असेल त्याचं लिंग लिहायचं आहे. म्हणजे स्त्री किंवा पुरुष असं लिंग या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती, म्हणजे ती व्यक्ती विवाहित आहे की अविवाहित आहे किंवा इतर काही आहे ते, अशा प्रकारे इथं विवाहित असेल तर विवाहित वगैरे भरायचं असेल, नसेल तर इतर वगैरे असं भरायचं आहे. त्यानंतर त्याचा जन्मदिनांक आपल्याला सुरुवातीला बघा दिवस, महिना आणि वर्ष अशा प्रकारे व्यवस्थितरित्या, म्हणजे समजा जर त्या व्यक्तीचा जन्मदिनांक 30/3/90 असेल तर इथं आपण 30 लिहिणार आहोत व महिना 03 लिहिणार आहोत आणि वर्ष 1990 अशा प्रकारे व्यवस्थितरित्या एकदम आपण महिना, दिवस आणि वर्ष अशा प्रकारे त्याची जन्मदिनांक भरणार आहोत. त्यानंतर बघा एप्रिल महिन्यात वय पूर्ण झालेले वर्ष आणि महिने, आता जो हा एप्रिल महिना चालू झालेला आहे आजपासून.
तर त्या एप्रिल महिन्यात त्या व्यक्तीचं वय किती पूर्ण झालेलं आहे, म्हणजे किती वर्ष पूर्ण झाले. समजा त्या व्यक्तीला जर आता 30/3/1990 असेल तर त्या व्यक्तीला किती वर्ष पूर्ण झालेले आहे, तर त्या व्यक्तीला या ठिकाणी 34 वर्ष पूर्ण झालेले आहे व महिने काही झालेले नाहीत म्हणून आपण इथं 0 लिहिणार आहोत. त्यानंतर बघा आईचे नाव 0 ते 6 वयोगटातील मुलांसाठी, म्हणजे ही व्यक्ती जर इथं भरलेली व्यक्ती जर 0 ते 6 या वयोगटातील असेल तर त्या ठिकाणी इथं त्याच्या आईचं नाव आपण इथं लिहिणार आहोत. त्यानंतर बघा पुढचा 10वा जो कॉलम आहे तो आहे लक्ष संकेतांक, म्हणजे इथं लक्ष संकेतांक काय, गरोदर जर माता असेल तर इथं तुम्ही ग ग जी माता गरोदर असेल तिच्यासमोर ग लिहिणार आहात, स्तनदा माता असेल तर तिच्यासमोर स्त लिहिणार आहात, मुले म्हणजे मुले असतील तर मु आणि किशोरी मुले असतील तर त्या ठिकाणी तुम्ही किशोरी मुली म्हणून लिहिणार आहात. त्यानंतर अपंगत्वाचा प्रकार असल्यास म्हणजे ती व्यक्ती जर अपंग असेल तर त्यापैकी नेमकी कुठली अपंग आहे, अस्थिव्यंग आहे, तिला मनोरुग्ण आहे, अंध आहे, कर्णबधीर आहे का मूकबधीर आहे, ते देखील त्या त्या व्यक्तीच्या नावापुढं आपण व्यवस्थितरित्या इथं भरून घेणार आहोत. त्यानंतर बघा अंगणवाडी क्षेत्रातील रहिवासी, समजा ती व्यक्ती अंगणवाडी क्षेत्रातला रहिवासी आहे की नाही, असेल तर हो लिहायचं आहे, नसेल तर नाही लिहायचं आहे. समजा ती व्यक्ती दुसऱ्या गावातून आलेली असेल व तुमच्या अंगणवाडी क्षेत्रात ती आता सध्याला वसतीसाठी राहत असेल तर ती त्या दुसऱ्या गावातून कधी आलेला आहे त्याचा दिनांक लिहायचा आहे व ती समजा गाव सोडून गेली, काही निर्वासित वगैरे असतात किंवा ऊसतोड वगैरे असे बरेच जे काही लोक असतात तिथं काही काही वर्षांसाठी काही महिन्यांसाठी वगैरे तिथं येतात. समजा जर त्यांना या सर्वेच्या रजिस्टरमध्ये त्यांची नावे वगैरे घेतले असतील तर ते परत ज्यावेळेस गाव सोडून जातील त्यांचा दिनांक आपण या ठिकाणी अपडेट करायचा आहे. त्यानंतर समजा इथं नाव लिहिलेल्या व्यक्तीचा एखादी म्हातारी वगैरे व्यक्ती असेल किंवा एखाद्याचा अचानक मृत्यू वगैरे झाला तर त्या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीचं आपण सुरुवातीला नाव लिहिलं आहे त्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर इथं मृत्यूचा दिनांक आपण अपडेट करायचा आहे. त्यानंतर बघा 16वा आणि 17वा हेड काय आहे, A22 योजनेअंतर्गत खालील सेवांचा लाभ घेण्यासाठी उत्सुक आहे काय, होय नाही. समजा जर एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत जे काही पूर्वशालेय शिक्षण दिलं जातं किंवा पूरक पोषण आहार दिला जातो त्यासाठी तो लाभार्थी तो लाभ घेण्यासाठी उत्सुक आहे नाही तर होय नाही, अशा प्रकारे आपण ही माहिती व्यवस्थितरित्या भरायची आहे. अशा प्रकारचं हे पंजी ए कुटुंबाची माहिती किंवा कुटुंबाचं जे काही सर्वेक्षण आपण आता ह्या एप्रिल महिन्यात करणार आहोत, म्हणजे ज्या काही अंगणवाडी ताई आहेत ते जे हे सर्वेक्षण करणार आहेत त्यांच्यासाठी हे रजिस्टर व्यवस्थितरित्या अपडेट करणे व व्यवस्थित माहिती लिहिणे अतिशय महत्त्वाचं आहे. मी दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त ठरली तर तुम्ही आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला कुठल्या रजिस्टरावरती किंवा कुठल्या ऑनलाईन कामासंबंधित ज्या काही अंगणवाडी ताई असतील त्यांना व्हिडिओ हवा असेल ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की पाठवू शकता. धन्यवाद.